नमस्कार मैत्रिणींनो, Pihu recipe and art चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला मकर संक्रांतीनिमित्त तिळाचे लाडू कसे बनवायचे याची रेसिपी सांगणार आहे. तिळाचे लाडू बनवण्यासाठी इथे आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी तीळ घेतलेले आहेत. हे ब्राऊन कलरचे तीळ आहेत, थोडे एकदम पांढरे शुभ्र पॉलिश केलेले नाहीयेत. हे आपण आता सुरुवातीला भाजून घेऊयात एकदम कमी गॅसवरती. थोडेसे तडतडू द्यायचे आहेत आपल्याला, एकदम असे थोडेसे फुगले पाहिजे तीळ, असे आपल्याला हे कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. बघू शकता तीळ आपले छान असे फुगलेले आहेत, थोडासा किंचित कलरही चेंज झालेला आहे. आता आपण एका कढाईमध्ये साजूक तूप टाकूयात. आपल्याला चासणी बनवण्यासाठी पाणी लागणार नाही, आपण तुपामध्येच गुळाचा पाक बनवणार आहोत. इथे एक चमचा तूप टाकलेला आहे आणि एक वाटीभर गूळ घेतलेला आहे, हा बारीक किसून घेतलेला आहे. आता आपल्याला कमी गॅसवरती याचा पाक बनवून घ्यायचा आहे. याची चासणी बनायला काहीच वेळ लागत नाही, कारण की आपण यामध्ये पाणी टाकत नाहीयेत. बघू शकता एकदम मेल्ट आता झालेला आहे आपला गूळ. आपल्याला 2 मिनिटात आपली चासणी तयार होते. बघू शकता कलर चेंज झालेला आहे. आता आपण हे पाण्यामध्ये चेक करूयात. ही चासणी आपल्याला पाण्यामध्ये टाकायची आहे आणि चेक करायचं आहे. हे बघू शकता गोळा झालेला आहे आपल्या चासणीचा. याच्यापेक्षा जास्त आपल्याला घट्टसर गोळा बनवायचा नाही, नाहीतर लाडू आपले कडक होतील. हे तीळ आपण चासणीमध्ये टाकून घेऊयात आणि हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही प्रोसिजर आपल्याला पटापट करून घ्यायची आहे, नाहीतर आपली चासणी लगेच कडक होते. हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात आणि थोडंसं थंड झाल्याच्या नंतर याचे लाडू बांधून घेऊयात. आपलं मिश्रण गरम आहे, त्यामुळे छोट्या चमच्याने एका प्लेटमध्ये लाडूच्या आकाराचे गोळे टाकत आहे एका साईडला, म्हणजे आपल्याला त्याचे लवकर लाडू बांधता येतील. बघू शकता एकदम छोटे छोटे असे गोळे टाकलेले आहेत. आता याचे आपण लाडू बनवून घेऊयात. थोडासा किंचित गरम आहे, त्यामुळे थोडेसे गरम लागत आहे हाताला. याचे आपण छान असे प्लेन लाडू बनवून घेऊयात. बघू शकता किती सुंदर असा लाडू झालेला आहे आपला. हे सर्व लाडू आपण अशाच प्रकारे बनवून घेतलेले आहेत. किती सुंदर आणि एकदम प्लेन असे लाडू आपले झालेले आहेत. सर्व अशाच पद्धतीने आपण लाडू बनवून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमचे लाडू कसे झाले ते नक्की मला कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.